अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर निवडणूक प्रचारसभेदरम्यान गोळीबार झाला. ट्रम्प पेनसिल्व्हेनियामध्ये रॅली घेत असताना अचानक एका व्यक्तीने गोळीबार सुरू केला. या गोळीबारातून ट्रम्प थोडक्यात बचावले आणि गोळी त्यांच्या उजव्या कानाला लागली. ही गोळी 2 सेंटीमीटरनेही आत गेली असती तर ट्रम्प यांना आपला जीव गमवावा लागला असता. या संदर्भातील व्हिडिओ समोर आला आहे. दरम्यान संशयित बंदूकधारी ठार करण्यात आले आहे. तसेच रॅलीत सहभागी झालेल्या किमान एकाचाही मृत्यू झाला आहे. आणखी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. अजून गोळीबार करणाऱ्याची ओळख पटलेली नाही. पहिला गोळी झाडताच ट्रम्प म्हणाले, "अरे," आणि आणखी दोन गोळ्यांचा आवाज आला. यानंतर ट्रम्प खाली वाकले. हल्ल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, त्यांच्या कानातून गोळी गेल्यासारखे वाटले. हल्ल्यानंतर ट्रम्प काही वेळातच उठले. ते त्यांचा उजवा हात चेहऱ्याकडे वर करताना दिसत होते. त्याच्या चेहऱ्यावर रक्त होते. जेव्हा तो परत उठले, त्यांनी आपल्या मुठी आवळल्या तेव्हा जमावाने घोषणा सुरू केल्या. व्हाईट हाऊसने सांगितले की राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांना या घटनेची माहिती देण्यात आली आहे. United States Secretary Services Director Kimberly Cheatle, Homeland Security Secretary Alejandro Mayorkas आणि व्हाईट हाऊस होमलँड सुरक्षा सल्लागार लिज शेरवूड रँडल यांच्याकडून त्यांना घटनेची माहिती दिली गेली. सिक्रेट सर्व्हिसकडून या घटनेवर सांगण्यात आले की ट्रम्प सुरक्षित आहेत आणि त्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजना लागू करण्यात आल्या आहेत. ट्रम्प मंचावरून खाली आल्यानंतर लगेचच पोलिसांनी रॅलीचे मैदान रिकामे केले. सिक्रेट सर्व्हिसने या हल्ल्याचा तपास सुरू केला आहे. दरम्यान एफबीआयची टीमही घटनास्थळी पोहोचली आहे. या प्रकरणाच्या तपासात ही टीम सिक्रेट सर्व्हिससोबत काम करेल, असे एजन्सीने म्हटले आहे.